शेगाव तालुक्यातील एका गावात ८ वर्षीय चिमुकलीवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आई वडिलांनी शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपीने चिमुकल्या मुलीसोबत लगट करून लैंगिक अत्याचार केल्याचे नमूद करण्यात आले आहे. ९ जुलै रोजी संध्याकाळी पीडित बालिका गावातील एका शिक्षिकेकडे शिकवणी वर्गाला जात असताना आरोपीने बजरंगबली मंदिराजवळ तिला अडवले व चॉकलेटसाठी ५ रुपये देण्याचे आमिष दाखवून वाईट उद्देशाने तिच्या छातीवरून हात फिरवत तिला बजरंगबली मंदिराच्या मागे ओढत नेले. सदर बालिकेने आरडाओरड केल्यानंतर तेथील महिलांच्या लक्षात ही बाब येताच आरोपीने घटनास्थळावरून पळ काढलाय व या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी राजेश उर्फ राजू दिगंबर विंचू, राहणार कालखेडा, तालुका शेगाव यांच्या विरुद्ध कलम 203/24, कलम 74-75 भारतीय न्यायसंहिता कायदा तसेच कलम ८ बाललैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012 नुसार गुन्हा दाखल केला असून सदर घटनेचा तपास पोलीस निरीक्षक गजानन शिंदे हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
अंदाजे 15 दिवसापूर्वी एक बालिका 8 वर्षाची ही ट्युशनला जात असताना त्याच गावातील किंवा त्या परिसरात राहणारा राजू दिगंबर विंचू, वय वर्ष 32 वर्षे, हा तिला तिला चॉकलेट देण्याच्या उद्देशाने तिचा हात धरून तिच्या छातीवरून हात फिरवला. अशा तक्रारीवरून पोस्टे शेगाव ग्रामीण येथे अपराध नंबर 253 203/24, कलम 74-75 BNS सह कलम 8 पोक्सो ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीला तात्काळ अटक करून पुढील कारवाई करण्यात येईल.